Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहे तांदूळाचा उपयोग आपल्या त्वचेसाठी कसा करावा. तांदळाचे पीठ चेहरा आणि मानेवरील डेड सेल्स काढण्याचे काम करते. तांदळाच्या पिठामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डीसह फायबरची मात्रा भरपूर प्रमाणात आहे. तसंच यामध्ये अतिरिक्त प्रमाणात लोह व थायमिन यांसारख्या पोषक घटकांचाही समावेश आहे. या सर्व पोषण तत्वामुळे त्वचेची खोलवर स्वच्छता होते. तर मी येथे तीन ते चार तास साधारणतः एक चिमूटभर तांदूळ भिजत घातले व अशा प्रकारे मी हाताने त्याची बारीक पेस्ट करून घेतली. पेस्ट मला थोडी जाडसर हवी, कारण मी हे स्क्रब माझ्या हातावर अप्लाय करणार आहे. पण जर तुम्हाला चेहऱ्यासाठी हा स्क्रब यूज करायचा असेल तर तुम्ही ही पेस्ट मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. थोडीशी घट्टसर आणि तांदूळ हे जास्त बारीक होतील. आणि आता ह्या बारीक केलेल्या तांदूळामध्ये मी इथे अर्धा चमचा संत्रा पावडर ॲड करणार आहे. ही होममेड संत्रा पावडर आहे. जर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही घरी बनवू शकता किंवा मार्केटमध्ये इझिली तुम्हाला संत्रा पावडर मिळून जाईल. त्याचबरोबर संत्र्यामध्ये सायट्रिक ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट असते, ते आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करण्याचे काम करते. तर अशा प्रकारे दोन्ही मिश्रण एकत्रित करून त्याची मी एवढी अशी पातळ पेस्ट तयार केली. आणि आता ही पेस्ट अशा प्रकारे आपल्याला आपल्या हातावर अप्लाय करायची आहे व थोड्या प्रमाणात घासून अशी मसाज करायची आहे, जेणेकरून जेणेकरून त्वचेवरील डेड स्किन, मळ, धूळ निघून जाईल. आणि विशेष म्हणजे याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. आणि हे तुम्ही आठवड्यातून जरी एकदा केले तरी त्याचा तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. त्यामुळे घरी एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.